शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट दोन हजार पंचवीस परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी बिग अपडेट आहे. बघा मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसचा निकाल हा जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागेल. ही प्रभात वृत्तपत्रातील बातमी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, टेटचा निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात. राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी अर्थात टेट परीक्षेचा निकाल जुलैच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल. चोवीस मे ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या परीक्षेसाठी साधारणतः दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे ऐंशी उमेदवारांनी नोंदणी केली, तर दोन लाख अकरा हजार तीनशे आठ उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. टेट परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांनाच शिक्षक भरती प्रक्रियेत सहभागी होता येत असल्याने टेट परीक्षेचा निकाल लवकर जाहीर करावा अशी मागणी होत होती. डी एड अभ्यासक्रमास असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही टेट परीक्षेची संधी द्यावी अशी मागणी झाल्याने त्यांनीही अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली होती. अनेक विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन टेट परीक्षासुद्धा दिली. मात्र संबंधित विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत किंवा नाही याची खात्री केल्यानंतरच त्यांचा निकाल जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे डी एड अभ्यासक्रमाची नुकतीच परीक्षा दिलेले विद्यार्थी वगळून इतर विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, टेट परीक्षेचा निकाल हा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शंभर टक्का लागणार आहे. तर आजची ही बातमी प्रभात वृत्तपत्राच्या सौजन्याने. धन्यवाद मित्रांनो.